आमने साहेब, एकच मिनिट थांबा.
प्रभाग क्रमांक 11 क मधून माझी पत्नी सोनाली अजय चितळे ही निवडणूक लढत आहे आणि उद्या निवडणूक उद्यावर येऊन ठेपलेली आहे आणि आजच्या दिवशी हा काळा जादूचा प्रकार या ठिकाणी आमच्या दारात झालेला आहे. तर यामागे जे कोणी असतील तर मी या ठिकाणी प्रशासनाला आवाहन करतो की त्यांनी याचा शोध घ्यावा आणि या कृत्यावरून एकच दिसत आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यांचा पराभव निश्चित आहे आणि ते यासाठी किती कोणत्या थराला जाऊ शकतात हे या कृत्यावरून ते दिसत आहे.